नमस्कार मित्रांनो, आत्ता स्क्रीनवर तुम्हाला समोर आठ एक्सचा घन अधिक सोळा एक्सचा वर्ग अधिक चार एक्स अधिक अठ्ठावीस असं लिहिलेलं दिसतंय. तुम्ही कधी विचार केलाय का की ह्याला काय म्हणतात, याचा गणितात काय उपयोग होतो, तुम्हाला काही माहिती आहे का? तर या व्हिडिओमध्ये आपण तेच शिकणार आहोत. ठीक आहे, तर ही जी आठ एक्सचा घन अधिक सोळा एक्सचा वर्ग अधिक चार एक्स अधिक अठ्ठावीस हे जे मी लिहिलं आहे याला म्हणतात बैजिक राशी. काय म्हणतात? बैजिक राशी. ठीक आहे, इथे तुम्हाला या बैजिक राशीचे चार भाग दिसतात. तर आठ एक्सचा घन हा त्यातला पहिला भाग आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर सोळा एक्सचा वर्ग हा या बैजिक राशीचा दुसरा भाग आहे. नंतर चार एक्स हा तिसरा भाग आहे आणि अठ्ठावीस हा चौथा भाग आहे. आलं लक्षात? आता या प्रत्येक भागाला या प्रत्येक भागाला काय म्हणतात तर पद म्हणतात. तर हे एक पद, हे दुसरं पद, हे तिसरं पद, ठीक आहे, हे चौथं पद. तर या प्रत्येक भागाला पद म्हणतात. आलं लक्षात? आता समजा मी फक्त या बैजिक राशीचा पहिला भाग घेतला किंवा पहिलं पद घेतलं, आठ एक्सचा घन. ठीक आहे, तर इथे हा जो असतो, हा जो आकडा असतो इथे, त्याला काय म्हणतात? गुणांक किंवा स्थिरांक. गुणांक किंवा स्थिरांक म्हणजे काय, त्याची किंमत बदलत नाही. आणि हा एक्स जो असतो त्याला म्हणतात चल, ज्याची किंमत बदलू शकते. आता स्थिरांक किंवा गुणांक म्हणजे काय, चल म्हणजे काय, एका चलातली बैजिक राशी म्हणजे काय, यावर आपला एक वेगळा व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तर तो व्हिडिओ आधी जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला त्या संकल्पना लक्षात येतील. ठीक आहे, आता आठ एक्सचा घन एवढी एकच बैजिक राशी मी घेतली, तर ह्याच्यात किती पद आहेत, पदं किती आहेत इथे, तर एकच पद आहे, बरोबर. एवढीच घेतली आम्ही, एकच राशी घेतली आठ एक्सचा घन, तर त्याच्यात किती पद आहेत, तर एकच पद आहे, म्हणून या राशीला काय म्हणतात, एक पदी. आलं लक्षात? त्यानंतर समजा मी वरच्या बैजिक राशीमधली दोन पदं घेतली, म्हणजे आठ एक्सचा घन अधिक सोळा एक्सचा वर्ग अशी एक बैजिक राशी मी घेतली. आता ह्याच्यात किती पदं आहेत, तर दोन पदं आहेत, म्हणून या बैजिक राशीला काय म्हणतात, द्विपदी. आलं लक्षात? कळलं? आणि समजा मी या बैजिक राशीची तीन पदं घेतली, म्हणजे आठ एक्सचा घन अधिक सोळा एक्सचा वर्ग अधिक चार एक्स अशी तीन पदं घेतली इथे, बरोबर आहेत ना? तीन पदं आहेत इथे, पदांची संख्या किती आहे, तीन. तर ज्या बैजिक राशीमध्ये दोन पेक्षा अधिक पदं असतात त्यांना म्हणतात bahupadi. bahupadi. आलं लक्षात? परत एकदा बघू. इथे आपण एक बैजिक राशी घेतली आहे, बरोबर.
आठ एक्सचा घन अधिक सोळा एक्सचा वर्ग अधिक चार एक्स अधिक अठ्ठावीस ही एक बैजिक राशी घेतली आहे आणि ही या बैजिक राशीमधली वेगवेगळी पदं आहेत. जर बैजिक राशीमध्ये एकच पद असेल तर त्याला म्हणतात एकपदी. जर एखाद्या बैजिक राशीमध्ये दोन पदं असतील तर त्याला म्हणतात द्विपदी. आणि ज्या बैजिक राशीमध्ये दोनपेक्षा अधिक पदं असतात त्यांना म्हणतात bahupadi. दोन पदांपेक्षा जास्ती, दोन पदांपेक्षा जास्त पदं असतील तर त्याला म्हणतात bahupadi. हे पक्क लक्षात ठेवायचं की bahupadi म्हणजे काय, तर अशी बैजिक राशी जिच्यात दोनपेक्षा अधिक पदं असतात त्याला म्हणतात bahupadi. ज्याच्यात एकच पद असतं ती एकपदी, ज्याच्यात दोन पदं असतात ती द्विपदी. आलं लक्षात? आता याच्या पुढे आपण बैजिक राशींवर विविध गणितीय क्रिया कशा करतात ते बघू. म्हणजे बेरीज कशी करतात, त्यानंतर वजाबाकी कशी करतात, गुणाकार कसा करतात, भागाकार कसा करतात ते आपण बघणार आहोत आणि ते या व्हिडिओच्या पुढच्या भागात आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, कारण bahupadincha bhagakar करताना आपल्याला त्या सगळ्या गणितीय क्रिया कराव्या लागतात. म्हणून आपण आधी त्या गणितीय क्रिया समजावून घेऊ.
नमस्कार मित्रांनो, इयत्ता आठवीच्या गणिताच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी आठवी मराठी डॉट कॉम ह्या आपल्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.
आता आपण बघूया एकपदी आणि बहुपदींची बेरीज कशी करायची. बेरीज तर त्यासाठी मी पहिल्यांदा दोन एकपदी घेतो. एक घेतो दहा एक्स, दुसरी घेऊया पाच एक्स. आता याची बेरीज कशी होते तर दहा एक्स अधिक पाच एक्स बरोबर किती, पंधरा एक्स. आता इथे लक्षात घ्या की इथे बेरीज कशाची झाली आहे, तर या दोन गुणांकांची बेरीज झाली आहे, चलांची बेरीज झालेली नाही आहे. चल आपण तसंच खाली लिहिलंय, बरोबर आहे. दहा अधिक पाच पंधरा, म्हणजे फक्त गुणांकांची बेरीज झालेली आहे. आता आपण द्विपदींची बेरीज करून बघूया. तर त्याच्यासाठी पहिली द्विपदी घेऊया दहा एक्सचा वर्ग अधिक तीन एक्स, पंधरा एक्सचा वर्ग अधिक सात एक्स. ठीक आहे, अशा दोन द्विपदी आपण घेतल्या आणि त्याची बेरीज कशी होईल आता, तर दहा एक्सचा वर्ग अधिक तीन एक्स अधिक पंधरा एक्सचा वर्ग अधिक सात एक्स. ठीक आहे, आता इथे लक्ष देऊन बघा की ज्या पदांचे घातांक समान आहेत, म्हणजे इथे कुठले आहेत, तर हा दहा एक्सचा वर्ग आणि पंधरा एक्सचा वर्ग, या दोन पदांचे घातांक समान आहेत, तर समान घातांक असलेल्या पदांचीच फक्त बेरीज होते. ठीक आहे, म्हणून बेरीज किती झाली? दहा एक्सचा वर्ग अधिक पंधरा एक्सचा वर्ग म्हणजेच पंचवीस एक्सचा वर्ग. परत एकदा बघा, आपण काय केलं, ज्या पदांचे घातांक समान आहेत त्यांचीच फक्त बेरीज केली. त्याचप्रमाणे इथे एक्सचा घातांक दिलेला नाही आहे, म्हणजे तो किती असतो? एक. इकडे सात एक्स मधल्या एक्सचा घातांकही एक आहे, म्हणून या दोन पदांची बेरीज होते कारण त्यांचे घातांक समान आहेत. म्हणून तीन एक्स अधिक सात एक्स बरोबर किती? दहा एक्स. तर ही झाली दिलेल्या दोन द्विपदींची बेरीज. आता आपण वजाबाकी बघूया. आता वजाबाकीसाठी मी पुन्हा त्याच दोन एकपदी घेतो, दहा एक्स आणि पाच एक्स, आणि त्यांची वजाबाकी आपण करूया. दहा एक्स वजा पाच एक्स, किती आली वजाबाकी? पाच एक्स, बरोबर. दहातून पाच गेले म्हणजे पुन्हा वजाबाकी कसली झाली? गुणांकांची झाली आणि चल तसंच राहिलं. आता आपण दोन द्विपदींची वजाबाकी करून बघू. तर मी इथे घेतो पहिली द्विपदी चाळीस एक्सचा वर्ग अधिक दहा एक्स आणि तीस एक्सचा वर्ग अधिक पाच एक्स. ठीक आहे, आता आपण यांची वजाबाकी करूया. तर चाळीस एक्सचा वर्ग अधिक दहा एक्स वजा तीस एक्सचा वर्ग अधिक पाच एक्स. मी मुद्दामून कंस तसेच ठेवलेले आहेत. आता आपण हे कंस काढून टाकू. चाळीस एक्सचा वर्ग अधिक दहा एक्स वजा तीस एक्सचा वर्ग वजा पाच एक्स. बाहेर वजा चिन्ह असल्याने इथे अधिक पाच एक्सचे वजा पाच एक्स झाले, बरोबर. पुन्हा एकदा ज्या पदांचा घातांक समान आहे त्याच पदांची फक्त वजाबाकी होते, त्यामुळे चाळीस एक्सचा वर्ग आणि तीस एक्सचा वर्ग यांचीच वजाबाकी होणार, म्हणून उत्तर मिळतं दहा एक्सचा वर्ग. आणि इथे दहा एक्स वजा पाच एक्स, कारण इथे एक्सचा घातांक किती आहे? एक, आणि इथे देखील एक आहे. समान घातांक असलेल्या पदांचीच फक्त वजाबाकी होते, म्हणून आपल्याला उत्तर काय मिळतं इथे? पाच एक्स. तर ही झाली या दिलेल्या दोन द्विपदींची वजाबाकी. आलं लक्षात? आता आपण गुणाकार कसा करायचा ते बघू. गुणाकारासाठी परत मी त्याच दोन एकपदी घेतो, दहा एक्स आणि पाच एक्स.
आता इथे लक्षात घ्या, जेव्हा आपण दहा एक्स किंवा पाच एक्स लिहितो त्याचा अर्थ काय असतो, दहा गुणिले एक्स आणि पाच गुणिले एक्स. यात या ज्या दोन संख्या आहेत दहा आणि पाच, या काय आहेत, या आहेत गुणांक आणि एक्स काय आहे तर ते चल आहे. ठीक आहे, लक्षात घ्या, गुणाकार करताना संख्यांच्या गुणाकाराबरोबरच चलांचाही गुणाकार होतो. म्हणून हा गुणाकार आपण कसा लिहायचा, तर दहा गुणिले एक्स गुणिले पाच गुणिले एक्स. आता इथे लक्षात घ्या, इथे फक्त एक्स आहे, म्हणजेच या एक्सचा घातांक किती आहे, एक आहे. म्हणून आपण आता कंस काढू आणि तो घातांकही लिहून घेऊ. दहा गुणिले एक्स त्याचा पहिला घात गुणिले पाच गुणिले एक्स त्याचा पहिला घात. तर या दोन गुणांकांचा पहिला गुणाकार घ्यायचा, दहा पाची पन्नास गुणिले एक्सचा पहिला घात गुणिले एक्सचा पहिला घात. आता आपल्याला माहिती आहे की जेव्हा आपण गुणाकार करतो तेव्हा घातांकांची बेरीज होते, म्हणून गुणाकार काय मिळतो आपल्याला, पन्नास गुणिले एक्सचा एक अधिक एक घात, म्हणजेच काय तर पन्नास गुणिले एक्सचा वर्ग किंवा पन्नास एक्सचा वर्ग. आलं लक्षात? तर गुणाकार करताना गुणांकांचाही गुणाकार होतो आणि चलांचाही गुणाकार होतो, आणि चलांचा गुणाकार करताना त्यांच्या घातांकांची बेरीज होते, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण एक पदीचा हा गुणाकार बघितला. आता द्विपदींचा गुणाकार करून बघू. तर त्यासाठी मी दोन द्विपदी घेतो, दहा एक्सचा वर्ग अधिक दोन एक्स, आणि दुसरी द्विपदी घेतो दोन एक्सचा वर्ग अधिक सात एक्स. अशा दोन कुठल्याही द्विपदी घेतल्या. आता यांचा गुणाकार करायचा आहे. आता या दोन द्विपदींचा गुणाकार करताना काय करायचं ते बघा. आधी आपण काय करूया, हा गुणाकार लिहून घेऊ. म्हणजेच काय, तर दहा एक्सचा वर्ग अधिक दोन एक्स गुणिले दोन एक्सचा वर्ग अधिक सात एक्स. आता हा गुणाकार करताना पहिल्या द्विपदीमधल्या पहिल्या पदाने दुसऱ्या द्विपदीमधल्या दोन्ही पदांना गुणायचं. तर ते आधी आपण लिहून घेऊ. म्हणजेच काय, दहा एक्सचा वर्ग गुणिले दोन एक्सचा वर्ग अधिक सात एक्स. ठीक आहे, अधिक आता पहिल्या द्विपदीमधल्या दुसऱ्या पदाने पुन्हा दुसऱ्या द्विपदीमधल्या दोन्ही पदांना गुणायचं, म्हणून दोन एक्स गुणिले दोन एक्सचा वर्ग अधिक सात एक्स.
आलं लक्षात? परत एकदा बघा, आपण दोन्ही द्विपदींचा गुणाकार लिहून घेतला आणि पहिल्या द्विपदीमधल्या पहिल्या पदाने दुसऱ्या द्विपदीमधल्या दोन्ही पदांना गुणायचं, तसंच पहिल्या द्विपदीमधल्या दुसऱ्या पदाने दुसऱ्या द्विपदीमधल्या दोन्ही पदांना गुणायचं. ठीक आहे, आता हा गुणाकार आपण करून घेऊ. तर काय येईल गुणाकार? दहा एक्सचा वर्ग गुणिले दोन एक्सचा वर्ग हा अधिक दहा एक्सचा वर्ग गुणिले सात एक्स. ठीक आहे, आणि त्याच्या पुढे काय, दोन एक्स गुणिले दोन एक्सचा वर्ग अधिक दोन एक्स गुणिले सात एक्स. ठीक आहे, म्हणजेच काय आलं, दहा एक्सचा वर्ग गुणिले दोन एक्स म्हणजे काय झालं, दहा दुणे वीस आणि एक्स वर्ग गुणिले एक्स वर्ग म्हणजे या घातांकांची झाली बेरीज, म्हणजे दोन अधिक दोन. आता पुढचा कंस, दहा एक्सचा वर्ग गुणिले सात एक्स म्हणजे किती, दहा सत्ते सत्तर, बरोबर आहे. आणि याचा घातांक आहे एक, म्हणून एक्सचा घातांक किती झाला, दोन अधिक एक. आता त्याच्या पुढचा कंस, दोन एक्स गुणिले दोन एक्सचा वर्ग म्हणजे किती, दोन गुणिले दोन चार आणि एक्सचा घातांक किती होईल, एक अधिक दोन, बरोबर, अधिक दोन एक्स गुणिले सात एक्स म्हणजे किती झाले, सात दोने चौदा आणि एक्सचा घातांक किती होईल, एक अधिक एक, बरोबर. म्हणजेच काय झालं, वीस एक्सचा चौथा घात अधिक सत्तर एक्सचा घन अधिक चार एक्सचा घन अधिक चौदा एक्सचा वर्ग. आता इथे बघा, एक्सचा घन याची दोन पदं आपल्याला मिळाली आहेत आणि त्यामुळे या दोन पदांची बेरीज होते, म्हणून उत्तर काय होतं, वीस एक्सचा चौथा घात अधिक चौऱ्याहत्तर एक्सचा घन अधिक चौदा एक्सचा वर्ग. हे आहे आपलं वर दिलेल्या दोन द्विपदींच्या गुणाकाराचं उत्तर. ठीक आहे, आता आपण एकपदींचा भागाकार बघू कसा करतात. मी पुन्हा त्याच दोन एकपदी घेतो, दहा एक्स आणि पाच एक्स, आणि आपण दहा एक्सला पाच एक्सनी भागू, म्हणजेच काय, दहा भागिले पाच गुणिले एक्स भागिले एक्स. आता जेव्हा भागाकार करतो तेव्हा घातांकांची वजाबाकी होते. ठीक आहे, म्हणून काय येईल पुढची पायरी, पाच एके पाच, पाच दोन दहा म्हणजे दोन मिळाले आपल्याला इथे. आणि एक्सचा घात किती येईल आता, एक वजा एक म्हणजेच काय, शून्य. दोन गुणिले एक्सचा शून्यावा घात आणि एक्सचा शून्यावा घात म्हणजेच एक, त्याचं उत्तर येतं एक, म्हणून हा भागाकार किती आला, दोन. थोडक्यात काय, एक्सनी एक्सला भाग गेल्यावर एक्स एक एक एक्स एक एक म्हणून एक हा भागाकार येतो, तोच इथे आलाय. ठीक आहे, म्हणून आपल्याला उत्तर मिळालं दोन. आता आपण अजून एक उदाहरण बघू. छत्तीस एक्सचा घन हा आणि सहा एक्स अशा दोन एकपदी घेतल्या, याचा भागाकार काय येईल तर छत्तीस एक्सचा घन भागिले सहा एक्स म्हणजेच काय छत्तीस भागिले सहा गुणिले एक्सचा घन भागिले एक्स. सहा एके सहा, सहा सहा छत्तीस, म्हणून किती आलं सहा गुणिले, आता एक्सचा भागाकार कसं होईल तर घातांकांची वजाबाकी होईल, तीन वजा एक, म्हणून आपल्याला उत्तर काय मिळतं सहा गुणिले एक्सचा वर्ग म्हणजेच सहा एक्सचा वर्ग. आलं लक्षात एकपदींचा भागाकार कसा करतात. तर या व्हिडिओत आपण इथेच थांबू. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण द्विपदी किंवा बहुपदींचा भागाकार कसा करतात ते शिकणार आहोत. ठीक आहे, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा. हे चॅनल पूर्णपणे विनामूल्य आहे, तेव्हा सबस्क्रिप्शनसाठी तुम्हाला कुठलेही पैसे पडणार नाहीत. ठीक आहे, धन्यवाद.